आमदार प्रसाद लाड यांना शिवीगाळ, उद्धव ठाकरेंनी मागितली माफी. विधान परिषदेत भाजपचे आमदार प्रसाद लाड यांना शिवीगाळ करणाऱ्या दानवेंचं आज अखेर पाच दिवसांसाठी निलंबन करण्यात आलं. तर पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी दानवेंच्या वतीने महिलांची माफी मागितली. कामकाज सुरू होताच संसदीय कामकाज मंत्री चंद्रकांत पाटलांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या पाच दिवसांच्या निलंबनाचा प्रस्ताव मांडला. त्यावरून आवाजी मतदानाने ठराव पास करून उपसभापती नीलम गोऱ्हेंनी दानवेंचं निलंबन केलं. निलंबनाच्या ठरावावर विरोधकांनी चर्चेची मागणी केली, पण ही मागणी फेटाळण्यात आली. तर उद्धव ठाकरेंनी एकतर्फी निलंबनाचा ठराव अपराध असल्याचं म्हटलं आहे. सभागृहात आपल्याला संधी दिली असती तर प्रसाद लाडांची नाही तर सभागृहाची दिलगिरी व्यक्त केली असती, असं दानवेंनी म्हटलं आहे. अंबादास दानवेवर कारवाई होणार हे दिसतच होतं. सभागृह सुरू होण्याआधीच प्रसाद लाड आधी दानवेंच्या निलंबनाची मागणी करत एकटेच पायऱ्यावर आंदोलन करताना दिसले. तर विधानसभेत मुख्यमंत्री शिंदेंनी दानवेवर निशाणा साधला. आधी बाहेर शिव्या द्यायची, आता सभागृहात शिव्या द्यायला लागले, असं शिंदे यांनी म्हटलं आहे. राहुल गांधींनी लोकसभेत भाजपवर निशाणा साधताना हिंदुत्वावरून वक्तव्य केलं, त्यांचे पडसाद विधान परिषदेत उमटले. दरेकर आणि प्रसाद लाडांनी राहुल गांधींच्या निषेधाचा ठराव मांडण्याची मागणी केली, त्यावरून दानवे आक्रमक झाले आणि प्रसाद लाडांना शिवीगाळ केली. आता ठाकरेंनी दानवेंच्या त्या वक्तव्यावरून माफी मागितली. त्याचवेळी सुप्रिया सुळेंबद्दल अपशब्द काढणारे मंत्री सत्तार आणि मंत्री संजय राठोडांनाही निलंबित करणार का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. विधान परिषदेत दानवेकडून जे काय घडलं त्यावरून पाच दिवसांच्या निलंबनाची कारवाई झाली. मात्र प्रसाद लाडाबद्दल दानवे अजूनही आक्रमकच आहेत. यावर तुम्हाला काय वाटते? तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.